नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 24 जुलै वार आहे बुधवार, या दिवशी आलेली आहे गजानन संकष्ट चतुर्थी. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये महादेव, पार्वती आणि शिवशंकर यांची जसे की गणपती बाप्पा यांची विधिवत पूजाही केली जाते. या दिवशी आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर करण्यासाठी गणपती बाप्पाला संकट विघ्न दूर करणारे म्हटले गेलेले आहेत, संकटाचा नाश करणारे म्हटले गेलेले आहेत व त्याचबरोबर संकटमोचन, विघ्नहरण करणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. आणि तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे व ज्ञान देणारे देवता सुद्धा म्हटले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची पूजाही केली जाते आणि त्यांना प्रिय असणारी वस्तू अर्पण केली जाते. त्यामुळे जास्वंदाचे फूल व 21 मोदक अर्पण केले जाते. ह्या वस्तू अर्पण करून गणपती बाप्पाची आशीर्वाद प्राप्त करून घेतात असं म्हटलं जाते. मोठी अंगारकी चतुर्थी केल्याने, ही गजानन संकष्ट चतुर्थी केल्याने, गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतात. गजानन संकष्ट चतुर्थीचे हे व्रत केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या सर्व इच्छा व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तसेच या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व तोडगे केले जाते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पाच्या कानामध्ये असे 2 शब्द आपल्याला बोलायचे आहे, ज्यामुळे आपले जे अडलेले कामं आहे, घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, मुलाचे सर्व दोष निघून जाण्यासाठी, दुःख संकट विघ्न दूर होण्यासाठी, तसेच हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाच्या कानात हे 2 शब्द बोलायचे आहे. कोणते 2 शब्द आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. विधिपूर्वक गणेश बाप्पाची पूजा केल्याने त्यांचे विघ्न संकट दूर होतात आणि यांच्या जीवनामध्ये मंगल कार्य असेल किंवा मंगल गोष्टी असतील आणि प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती मिळते आणि संकट विघ्न दूर होत असतात. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे म्हटले जाते. जो भक्त दुःखी आणि संकट त्यांच्या मागे असतात त्यांच्या जीवनामधील दुःख संकट दूर करण्यासाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. आणि पहा, सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे शक्य होत असेल तर आवर्जून पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. आणि त्यानंतर सर्वात प्रथम तुपाचा दिवा आवर्जून लावावा आणि त्यानंतर एका तांब्याच्या ताटामध्ये गणपती बाप्पाला घ्यायचा आहे, मूर्ती घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. अभिषेक करत असताना 11 वेळा 21 वेळा तुम्ही हा अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला चौरंगावर एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, वस्त्र टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला चौरंग टाकायचा आहे. चौरंगावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकायचे आहे. त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा, अगरबत्ती धूप आणि लाल किंवा जे जास्वंदाचे फूल आहे ते अर्पण करायचे आहेत. दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदक अर्पण करायचे आहेत किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवू शकता, बुंदीचे लाडू ठेवू शकता. आणि अशी विधिवत पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला 2 शब्द हे बोलायचे आहेत. तर पहा, आपण जीवनामध्ये भरपूर कष्ट पैसा कमवत असतो पण आपल्याला यशप्राप्ती मिळत नाही, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत नाही. घरामध्ये पैसा येतो पण वायफळ कुठेतरी खर्च होतो. तो पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर हे 2 शब्द गणपती बाप्पाच्या कानामध्ये बोलले तर तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते आणि आपल्या नशिबाची साथ देखील आपल्याला मिळेल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर पहा, घरामध्ये हा उपाय केला तर याचं फळश्रुती मिळत नाही, कारण पहा मंदिरामध्ये शांतमय वातावरण राहते आणि शांतमय वातावरणामध्ये सकारात्मकता जास्त असते. त्यामुळे आपण जी काही इच्छा मागत असतो, जे उपाय करत असतो ते नक्कीच पूर्ण होत असतात. तर पहा, सर्वात प्रथम मंदिरामध्ये जात असताना आपल्याला नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाला मोदक घ्यायचे आहे किंवा तुम्ही बुंदीचे लाडू घेऊ शकता. आणि त्यानंतर जास्वंदाची फूल घ्यायचे आहे, 21 दुर्वा घ्यायचे आहेत आणि अगरबत्ती तुपाचा दिवा लावण्यासाठी तूप घ्यायचं आहे. हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणतेही फळे जसे की सफरचंद असेल, केळे असेल किंवा डाळिंब असेल तर 5 फळे आवर्जून गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन जावे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे, अगरबत्ती धूप लावायचे आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला हे 2 शब्द बोलायचे आहे. तर पहा, हा शब्द तुम्हाला बोलायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, हे जे श्रावण महिना आहे हा शिवशंकर यांना समर्पित असतो आणि या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शिव पार्वती यांचे पुत्र गजानन संकष्ट चतुर्थी आलेली आहे. जर या दिवशी गणपती बाप्पाच्या कानामध्ये हे जर 2 शब्द बोलले तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होत असते, कारण श्रावण महिन्यात जी गजानन संकष्ट चतुर्थी आलेली आहे ही भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. म्हणून या दिवशी जर तुम्ही हा 2 शब्द जर बोला तर नक्कीच तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आणि मुलाला नोकरी प्राप्ती हवी असेल किंवा मुलाचे लग्न कार्य चांगल्या ठिकाणी लागावे किंवा ठरावे, मुलीचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळावे, त्यासाठी हा एक उपाय नक्की करून पहा. नक्कीच तुमच्या सर्व अडचणी, दुःख व 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होते आणि घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होते आणि घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.